आज मी काळ्या वाटाण्याचं सांबार बनवते किंवा काळ्या वाटाण्याची मी आमटी बनवू शकता. त्यासाठी मी काळे वाटाणे इथे मी आता हे काळे वाटाणे मी हे रात्रभर भिजत ठेवलेले आणि हे कुकरला चांगले सहा शिट्ट्या लावून घेतले. हे शिजायला थोडे कठीण असतात म्हणून त्याचे साधारण मी सहा शिट्ट्या घेतल्या. ते चांगले आपल्या शिजले आहेत. बघा, या काळ्या वाटाण्याची मी आमटी बनवते स्पेशल मालवणी पद्धतीने. त्यासाठी यातले थोडे मी मिक्सरला लावून घेते साधारण दोन चमचे. त्यामुळे आमटी आमटी चांगली घट्टसर होईल आणि चांगली काळ्या वाटाण्याची आपल्याला चांगली टेस्ट पण येईल. त्यामुळे हे दोन दोन चांगले चमचे मी मिक्सरला बारीकसर वाटून घेते. काळ्या वाटाण्याचं सांबार बनवण्यासाठी लागणारं मला साहित्य आहे. इथे मी एक वाटी खोबरं आणि एक कांदा चांगलं भाजून तव्यावर थोड्याशा तेलामध्ये ते मिक्सरला मी लावून घेतले, वाटण तयार केले. त्या फोडणीसाठी आपल्याला कांदा लागणार, एक चमचा आलं लसूण पेस्ट लागणार, एक चमचा छोटा हळद घेतली आहे, एक चमचा मी धना जिरा पावडर घेतली आणि इथे मी दोन चमचे साधारण मालवणी मसाला घेतला. एवढं मला साहित्य लागणार आहे. आता हे मी काळे वाटाणे दोन चमचे मिक्सरला थोडे जाडसरच असे वाटून घेतले अशा प्रकारे. बघा, अगदी बारीक पण नाही केले, थोडे जाडसरच केले आहेत असं. आता काळ्या वाटाण्याचं सांबार बनवण्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्याच्यात साधारण दोन चमचे मी तेल टाकते फोडणीसाठी. आणि फोडणीसाठी घेतलेला मी कांदा आहे, तो कांदा टाकते. कांदा चांगला मी परतून घेते तेलामध्ये. कांदा चांगला थोडासा लालसर होत आला, परतला. आता घेतलेली मी आले लसूण पेस्ट आहे चांगली एक चमचा, ती पण परतून घेते कांद्याबरोबर. आता गॅस थोडा बारीक करते आणि घेतलेले आपले मसाले आहेत ते टाकते. हळद, धना जिरा पावडर एक चमचा घेतलाय आणि आपला दोन चमचे मालवणी मसाला, तो पण मी चांगला परतून घेते. आपली फोडणी तयार झाली. आता उकडलेले काळे वाटाणे आहे ते मी फोडणीला टाकते. साधारण दोनशे ग्रॅम मी काळे वाटाणे घेतले. आता ते पण मी परतून घेते आणि मी वाटून घेतलेले दोन चमचे काळे वाटाणे ते पण त्यात टाकते फोडणीसाठी. आपली आमटी पण जाडसर होईल आणि चांगली काळ्या वाटाण्याची आपली आमटीला चांगली टेस्ट पण येईल, त्यामुळे थोडं जाडसर केलंय मी.
ते पण चांगलं मी परतून घेते. आता यामध्ये मी आत्ताच चवीनुसार मीठ टाकते, त्यामुळे चांगलं लागेल आपलं. आता आपण फोडणीला टाकलेला चांगली उकळी आले. आता आपण केलेलं वाटण आहे जे एक वाटी खोबरं एक कांदा चांगलं भाजून त्याचं मिक्सरमध्ये वाटण बनवलंय. माझा वाटणाचा व्हिडिओ पण आहे, तो बघू शकता तुम्ही. जेवढी तुम्ही माणसं असेल तेवढं वाटणाचं प्रमाण घ्यायचं. आता मी चार माणसासाठी बनवते, त्यासाठी फक्त एक वाटी खोबरं एक कांदा बारीक किसून खोबरं आणि कांदा बारीक चिरून थोडंसं तेलामध्ये परतून मिक्सरला लावून घेतलंय. आता हे आपलं घट्टसं झालं आहे. आता आपल्याला आमटी बनवायची आहे, त्यासाठी मी आता मिक्सरचं भांडं धुवून जिथे आपण काळे वाटाणे मिक्सरला लावून घेतले तेवढं पाणी टाकते. जेवढं तुम्हाला पातळ हवं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता, की आपल्याला भाताबरोबर वगैरे पण आपल्याला खाता येईल. मी अजून पण थोडं पाणी टाकते आणि आता झाकण ठेवून चांगली उकळी आणायला ठेवते. त्यासाठी झाकण ठेवते. पाच मिनिटासाठी मी बंद करून ठेवले. बघा छानपैकी उकळी आली. आता आपली काळ्या वाटाण्याची आमटी किंवा काळ्या वाटाण्याचं सांबार आपलं तयार झालंय. भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो. छानपैकी काळ्या वाटाण्याचं सांबार तयार झालंय. आता माझं काळ्या वाटाण्याचं सांबार तयार झालंय. आता ते मी एका डिशमध्ये काढून घेते. छानपैकी घमघमाट वास सुटलाय. तुम्ही भाकरी भाताबरोबर पण खाऊ शकता. छानपैकी झालंय. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.